महायुतीची जागा वाटप जी आहे ती लवकरच या ठिकाणी होईल आणि उमेदवार जे आहेत हे महायुतीचे हे लवकरात लवकर जे आहे ते त्या ठिकाणी जाहीर होऊन मला वाटतं त्याच्या अगोदर जे आहे हे महायुतीचे सगळे कार्यकर्ते जे आहेत हे कामाला लागलेले आहेत. मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कोण कुठल्या जागेवरून लढणार हे आपल्याला त्याच्यासाठी दोन दिवसाची वाट जी आहे ती त्या ठिकाणी पाहावी लागेल. त्या ठिकाणी लवकरात लवकर जे आहे ते जागा वाटप जे आहे ते त्या ठिकाणी जाहीर होईल. आज shirdi मध्ये जे आहे ते आमचे सिटिंग खासदार जे आहेत हे त्या ठिकाणी लोखंडे साहेब हे विद्यमान खासदार जे आहेत त्या त्या ठिकाणी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे shirdi ची जागा देखील जे आहे की मला वाटतं शिवसेनाच त्या ठिकाणी लढेल. तेच मी बोलतो आता तुम्हाला एक दोन दिवसानंतर जे आहे या दोन दिवसामध्ये जे आहे या सगळ्या जाहीर ज्या याद्या ज्या आहेत ते जाहीर त्या ठिकाणी होतील आणि उमेदवार जे आहे ते त्या ठिकाणी निश्चित होतील आणि महायुती जे आहे मोठ्या फरकाने जे आहे ते त्या ठिकाणी जिंकेल. मग मला वाटतं बघा, समाजासाठी, मराठा समाजासाठी आणि मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या ज्या सूचना होत्या त्या सगळ्या सूचना ज्या आहेत त्या घेऊन सरकार सकारात्मक होतं. सरकारने सकारात्मकरित्या सगळ्यांवरती निर्णय घेतलेला आहे आणि मला वाटतं आज मराठा समाजाला जे आहे हे आपलं ऐकणारं नेतृत्व जे आहे हे शिंदे साहेबांच्या माध्यमाने मला वाटत नाही की याच्या अगोदर मराठा समाजासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय कुठल्या सरकारने त्या ठिकाणी घेतले असतील ते या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी घेतले आणि महायुतीच्या सरकारने एवढ्या मोठे निर्णय जे आहेत हे मराठा समाजासाठी घेतलेले आहेत. मला वाटतं मराठा समाजाने या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये छोट्या मोठ्या कुठल्या गोष्टी राहिलेल्या असतील तर त्या देखील निर्णय जे आहेत हे सरकार जे आहे त्याच्यावरती सकारात्मक आहे. आपण जे आहे जनतेचं काम जे पाच वर्ष केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास दाखवून जे आहे विश्वास ठेवून जे आहे ते आपण त्या ठिकाणी इलेक्शनला जे आहे ते त्या ठिकाणी सामोरे जातो आणि मला वाटतं कल्याणची जनतेने जे आहे ते माझं काम गेले पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये चांगला विजय जो आहे तो कल्याण लोकसभेमधून मोठ्या फरकाने जे आहे ते लोक जे आहेत हे त्या ठिकाणी करून आव्हान कोणाला वाटतं की जो पाच वर्ष मतदारसंघामध्ये काम करत नाही, या ठिकाणी जे आहे गेल्या पाच वर्षामध्ये जी विकास कार्य आपण केलेली आहेत या मतदारसंघामध्ये ते माझ्या कल्याण लोकसभेतील जनतेने जे आहे ते त्या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि मला माझ्या जनतेवरती जे आहे मतदारांवरती पूर्ण विश्वास आहे.